पर्यावरणप्रेमी असलेल्या khed येथील ramesh chavan यांनी आपल्या मुलीच्या लग्नात एक अनोखा उपक्रम राबवत पर्यावरण बचावचा एक वेगळा संदेश दिलाय.
मंडपामध्ये लावलेल्या या पाट्या पाहून तुम्हाला वाटेल की सामाजिक वनीकरण विभागाचा एखादा कार्यक्रमच आहे, पण मंडळी जरा सांभाळून, कारण हा आहे लग्नाचा मंडप आणि याच लग्नाच्या मंडपातून दिला जातोय पर्यावरण बचावचा संदेश. khed तालुक्यातील चिंचघर दस्तुरी इथले पर्यावरणप्रेमी ramesh chavan यांनी आपल्या स्वतःच्या मुलीच्या लग्नात पर्यावरण बचावचा एक वेगळाच संदेश दिला. या लग्नाला आलेल्या प्रत्येक पाहुण्याला एक झाड भेट देण्यात आलं. त्यांचे व्याही यादव यांनी सुद्धा यादव यांच्या या उपक्रमाला साथ दिली.
पर्यावरणाची भविष्यात हानी थांबावी, आमच्यापासून छोटासा कार्यक्रमात आम्ही हे वाटप करतो. फणस, kaju, आंबा, चिकू अशी फळं झाडं बहुतेक आहेत.
राज्याचे पर्यावरण मंत्री Ramdas Kadam यांच्याच हस्ते अनेक पाहुण्यांना यावेळी झाडं भेट म्हणून देण्यात आली. पर्यावरण मंत्र्यांनी सुद्धा या उपक्रमाचं कौतुक केलं.
अशा स्वरूपाचा उपक्रम एका लग्नामध्ये इथले तरुण, इथले गावकरी एक झाडं लावली पाहिजे, आपला सह्याद्री वाचवला पाहिजे, आपलं गाव हे पर्यावरण स्नेही राहिलं पाहिजे, हे एक अभूतपूर्व आहे.
पर्यावरणाचं रक्षण करायचं असेल तर प्रत्येकानं आपापल्या परीनं खारीचा वाटा उचलायलाच हवा आणि त्यासाठी अशी सुरुवात करायला काय हरकत आहे. Chandrakant Bankar, news18lokmat, Khed, Ratnagiri.